मुंबईतील 22,000 महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळलं. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीला वेग. आधार कार्ड, बँक पासबुक जमा करण्याची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी याआधी शासनाच्या कोणत्या योजनांचा लाभ घेतला आहे की नाही याची पडताळणी करण्यास सुरुवात केली गेली आहे. यासाठी सरकारकडून परिवहन आणि आयकर विभागाची मदत घेतली जाते. या छाननी प्रक्रियेत मुंबईतील 22,000 महिलांना योजनेतून वगळण्यात आलंय आणि त्यांना आता या योजनेचा लाभ मिळणार नाही अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी लोकमतला दिली आहे. शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अधिक आहे अशा महिला योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचे गैरप्रकारही उघडकीस आले आहेत. इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून आधार कार्ड, बँक पासबुक आणि इतर कागदपत्र जमा करण्याची प्रक्रिया महसूल विभागानं सुरू केली आहे. फेब्रुवारी अखेर त्याची पडताळणी होऊन महिलांना कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घेता येईल. तसंच नवीन अर्जांचीही आता काटेकोरपणे पडताळणी केली जाते. आता कोण कोण अपात्र होणार आहे ते जाणून घेऊ. कोण होणार अपात्र? 2.5 लाख रुपयांहून जास्त वार्षिक उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिला, स्वतःच्या नावे चारचाकी वाहन असणारे, शासकीय सेवेत असणाऱ्या महिला, लग्नानंतर परराज्यात गेलेल्या महिला, इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला, बँक खातं आणि आधार कार्डवर वेगवेगळे नाव असणाऱ्या महिला. यासोबतच ज्यांना स्वतःहून लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडायचा आहे त्यांना शासनाकडून दिला जाणारा लाभ सोडण्यासाठी जिल्हा व महिला बालविकास अधिकारी कार्यालयात अर्ज करावा लागेल. शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना नेमक्या कोणत्या योजनेचा लाभ सुरू ठेवायचा आहे याचं स्वयंघोषणापत्र सादर करावं लागेल. मुंबईमध्ये अधिकृत आकडेवारीनुसार संजय गांधी निराधार योजनेचा 2724 महिला तर 1127 महिला श्रावणबाळ योजनेचा लाभ घेत आहेत. आगामी काळात लाडकी बहीणमधून वगळण्यात येणाऱ्यांचा आकडा आता आणखी वाढण्याची शक्यता आहे.